हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि याचसाठी मी आज खास थंडगार फ्रूट कस्टर्डची रेसिपी घेऊन आलेली आहे, तीही बिना custard powder वापरता. हो, कायम custard powder घरात अवेलेबल असेलच असं होत नाही आणि त्याचमुळे मी एक पौष्टिक व्हर्जन घेऊन आलेले आहे फ्रूट कस्टर्डचं. बघा, अगदी मार्केटच्या फ्रूट कस्टर्ड पावडरपेक्षाही भारी असा हा दाटसरपणा कस्टर्डला आलेला आहे. चला तर मग रेसिपी बघून घेऊयात. तर बघा, इथं आपण कस्टर्ड पावडरऐवजी एक पेस्ट करून घेणार आहोत आणि या पेस्टसाठी इथं मी 10 ते 12 बदाम भिजवून घेतलेले आहेत, काजू भिजवून घेतलेले आहेत आणि केशरचं पाणी आहे आणि 2 केळी असे कट करून घेतलेले आहेत. परत बघा, अर्धा वाटी मखाने मी दुधामध्ये भिजत घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स इथं 3-3 तासासाठी गरम पाण्यात बी भिजत घातलेले होते. आणि बघा, फ्रूट कस्टर्डसाठी इथं डाळिंब, द्राक्षे, स्ट्रॉबेरी आणि मी ॲपल घेतलेला आहे. बघा, कृती अगदी सोपी आहे. दूध गरम करायची, आटवायचीही गरज नाही आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये केळी, भिजवलेले बदाम, काजू आणि केशर भिजवलेलं पाणी हे सगळं आपल्याला मिक्सरला एकदम व्यवस्थित पेस्ट होईपर्यंत बारीक करायचं आहे. मखानेही आपण यातच घालणार आहोत. अगदी पौष्टिक असं हे फ्रूट कस्टर्ड तयार होतं. बघा, मी या फ्रूट कस्टर्डमध्ये साखर घालणार नाही आहे. याचा जो गोडवा आहे तो फळांचा आणि केळीचाच ठेवणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर याच्यामध्ये ॲड करू शकता. बघा, मिक्सरला आपण व्यवस्थित हे अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. बघा, एकदम मस्त अशी पेस्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण 1 वाटी दूध मिक्स करणार आहोत आणि एका बाउलमध्ये हे काढून घेणार आहोत. बघा, आपलं कस्टर्ड तयार आहे बिना कस्टर्ड पावडरचं. आता आपण याच्यामध्ये फळं घालून देऊयात. हे जे प्रमाण आहे या प्रमाणामध्ये 4 जणांसाठी पुरेसं कस्टर्ड, fruit custard तयार होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, किती मस्त दाटसर असं आपलं fruit custard तयार झालेलं आहे आणि चवीला हे नॉर्मल फ्रूट कस्टर्डपेक्षाही अगदी मस्त लागतं आणि custard powder न वापरल्यामुळं हे पौष्टिकही झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर घालू शकता किंवा व्हॅनिला इसेन्स घालू शकता. मस्त असं आपलं fruit custard तयार झालेलं आहे. आता हे आपण फ्रीजमध्ये 2 तासासाठी थंड करूयात आणि सर्व करूयात. तर बघा फ्रेंड्स, बिना custard powder किती झटपट आपण fruit custard तयार केलेला आहे. एकदा हे fruit custard नक्की तयार करून बघा. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.